नवरात्राचे उपवास सुरू आहेत आणि तुम्हाला गोड असं काहीतरी खायची इच्छा झाली तर घरच्या घरी तीन साहित्यामध्येच ही स्वीट डिश तुम्ही नक्की बनवून ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. चला तर आता मी तुम्हाला डिश सांगते. तर हाफ के जी स्वीट पोटॅटो मी इथं उकडायला ठेवलेला आहे. तर उकडताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही चाल नाही घातलं तरी पण चालतं. काळा मीठ इथं घालायचं असतं. स्वीट पोटॅटो छान असे उकडून घ्यायचे, मस्त असे स्मॅश झाले. कुकरला लावले तर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. पातेल्यामध्ये पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. वरची साल आलं हलक्या हाताने काढून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये सर्व स्वीट पोटॅटोचे साल काढून घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस जी आहे ना ते मी सांगणार आहे. तर जोपर्यंत मी इथं साल काढत आहे तोपर्यंत गॅसवर हाफ लिटर म्हणजे अर्धा लिटर दूध जे आहे ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध असं छान असं उकळून द्यायचं. चालू बंद चालू बंद करत असं ते दूध उकळून घेतलं की ते जी आपली डिश आहे ना तर ती एकदम परफेक्ट बनते. सगळ्या स्वीट पोटॅटोचे साल जे आहेत ना मी इथं काढून घेते. चार व्यक्तीसाठी बनवायचं असेल, चार किंवा पाच व्यक्तीसाठी हाफ के जी बनवू शकता. दोन व्यक्तीसाठी बनवायचं असेल तर अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो असेल तरी पण चालतं. उकळलेल्या दुधामध्ये ते स्वीट पोटॅटोचे जे आहे स्मॅश केलेले स्वीट पोटॅटो जे आहेत ते घालून घ्यायचे. मस्त हाताच्या साहाय्याने प्रेस करू शकता किंवा मग तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरच्या साहाय्याने पण तुम्ही स्मॅश करू शकता. छान असं स्मॅश झालेले स्वीट पोटॅटो दुधामध्ये एकदम चटचट होऊपर्यंत शिजवून घ्यायचे. छान असे शिजवत आले की मस्त चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये ढवळत राहायचं, म्हणजे कढईला किंवा पातेल्यामध्ये ते लागत नाही. मस्त असं शिजवून झालं की त्याच्यामध्ये अशा प्रकारे बघू शकता एकदम मस्त झालं की त्याच्यामध्ये हाफ कप साखर घालायची. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड घालू शकता. गूळ पण तुम्ही इथं घातलं तरी पण चालतं. गुळाचं प्रमाण थोडं जास्त घालावं लागतं कारण की गुळाला थोडी गोडी कमी असते. त्यानंतर मस्त असं छान मिक्स करायचं. छान मिक्स केल्यानंतर चटचट असं शिजवून घ्यायचं. आईस्क्रीमसारखं बनवून तयार होतं. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्लं तर नक्की आईस्क्रीम खाल्ल्यासारखं तुम्हाला उपवासाचा डिश बनवून तयार होते. गार्निश.